अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला हा जो व्हिडिओ आज आला आहे हा बाबासाहेब ठाणगे यांनी पाठवलेला आहे. हा जो पहिला तुम्हाला व्हिडिओमधला पार्ट दिसतोय याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या शेजारील शेतकऱ्याचा ऊस दाखवलेला आहे की ज्याला पूर्णपणे वॉटर कंडिशनरचं पाणी मिळालेलं नाही आहे आणि ते अतिशय क्षारयुक्त पाणी आहे. आणि हा दुसरा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की वॉटर कंडिशनरचं पाणी श्री ठाणगे साहेबांनी वापरलं आहे आणि त्यांचा हा ऊस आणि हा गिनी घास हा किती हिरवागार आहे. जवळजवळ पाच ते सहा कांड्यांचा फरक आहे. ज्यांनी वॉटर कंडिशनरचं पाणी वापरलं नाही त्यांचा हा व्हिडिओ हा त्यांचा ऊस हा दीड महिना पूर्वीचा आहे, म्हणजे लागवण दीड महिना आधीच आहे, तरी पण त्याची वाढ अजिबात झाली नाही, कारण पांढरी मुळी वाढत नाही. क्षारयुक्त पाण्याचा फार मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आता आपण बघतोय की इथे आपला जो पांढरी मुळी जे वाढते आणि त्याच्यामुळे क्षारयुक्त पाण्याचा जो प्रश्न आहे तो ठाणगे साहेबांचा सुटलेला आहे आणि हा हिरवागार ऊस आणि हा गिनी घास आपल्याला दिसत आहे. धन्यवाद.